दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा देण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या विजेची चिंता मिटणार असून त्यांचे उत्पादन वाढीस लागणार आहे. वीज पुरवठा नियमित व अखंडित करण्याचे प्रयत्न राज्य सरकारकडून करण्यात येणार आहे. ऐका काय म्हणाले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 16,000 मेगावॅट वीज लागते, त्यापैकी 12,000 मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे. उलट 4,000चं आता काम अजून चालू करतोय. 2 वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि 24 तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.